हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Gamti Jamti या चॅनलवर. आज आपण जाणार आहोत वसई विरार भागातील एक फेमस बीचवर, ज्याचे नाव आहे rajodi beach. Palghar जिल्ह्याला समुद्राचं सुंदर कोंदण लाभलेलं आहे. सागर जरी एक असला तरी सागर किनारे मात्र विविध व्यक्तिमत्वाचे सौंदर्याने नटलेले आहेत. आपापल्या व्यक्तिमत्वानुसार काही समुद्रकिनारे जास्तच जवळचे वाटतात. भुईगाव, कळंब, रानगाव, अर्नाळा असे अनेक किनारे या पट्ट्यात आहेत. पण कोणत्याही ऋतूत आणि कोणत्याही प्रहरात आपल्या सौंदर्याने प्रत्येकाला मंत्रमुग्ध करणारा किनारा म्हणजे सदाबहार राजोडी. राजोडी बीचला जाण्यासाठी तुम्हाला वसई किंवा नालासोपारा स्टेशनवरून रिक्षा भेटतील. बीचला जाण्यासाठी शेअर ऑटोचा ऑप्शन अवेलेबल नाही आहे. तुम्हाला वसई किंवा नालासोपारा स्टेशन बाहेरून प्रायव्हेट ऑटो करून येथे पोहोचायला लागेल. राजोडी बीचला सोडण्यासाठी ऑटो साधारण एकशे ऐंशी ते दोनशे रुपये घेतात. जर तुम्ही बसचा ऑप्शन बघत असाल तर नालासोपारा बस डेपोवरून दोनशे एक्कावन्न नंबरची बस तुम्हाला कळंब रजोडी जंक्शनला सोडेल. तेथून तुम्हाला राजोडी बीचला पोहोचण्यासाठी चालत दहा मिनिटं लागतील. चला तर मग बघूया राजोडी बीचवरील सुंदर अशी संध्याकाळ. पण त्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. राजोडी बीचचे एक मुख्य आकर्षण म्हणजे येथील सूर्यास्त. लांबच लांब पसरलेल्या या समुद्रावरील सूर्यास्ताचा नजारा पर्यटकांना आकर्षित करतो.
मुंबईतील इतर गजबजलेल्या समुद्रकिनाऱ्यांच्या तुलनेत राजोडी बीचवरील पर्यटकांची संख्या कमी असते. त्यामुळे तुम्हाला येथल्या शांत आणि आल्हाददायक वातावरणाचा मनमुराद आनंद लुटता येतो.
Rajodi बीचचे आणखी एक आकर्षण म्हणजे येथील शंखशिंपल्यांचा खजाना.
नजर जाईल तिथवर लांबवर पसरलेल्या या समुद्रकिनाऱ्याची सुंदर संध्याकाळ तुम्ही सुद्धा एकदा अनुभवली पाहिजे.
तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.